लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच भाजपनं पुणे लोकसभेचा उमेदवार जाहीर केलाय. भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांना महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलंय आणि त्यांचा प्रचारही सुरू झालाय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार अद्याप ठरलेला नाहीये. त्यामुळे अर्थात भाजपनं पुणे लोकसभेसाठी सध्या तरी आघाडी घेतल्याचं चित्र आहे. या संदर्भातच पुण्यामध्ये महायुतीच्या सर्व घटक पक्षांची समन्वय बैठक chandrakant patil यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. दरम्यान मुरलीधर मोहोळ यांच्या विजयासाठी महायुती एकत्रितपणे लढणार असून पुण्याची जागा आम्ही गेल्या निवडणुकीपेक्षा अधिक मताधिक्यानं जिंकू असा विश्वास या बैठकीदरम्यान chandrakant patil यांनी व्यक्त केलाय.
त्यामुळे आत्ताच महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा आम्ही जिंकलेल्या आहेत आणि त्या भावनिक हवेतलं मी बोलत नाही. एक एक मतदारसंघ घेऊन मी कागदावर गणित मांडायला तयार आहे ना, की मागच्या वेळेला मतं किती मांडली होती, त्यातले किती कमी होतील, आता किती वाढतील वगैरे वगैरे.
दरम्यान यावेळी chandrakant patil यांना पुणे लोकसभा निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. मनसेला नुकताच रामराम केलेले वसंत मोरे हे अपक्ष निवडणूक लढण्यावर ठाम आहेत आणि याचा फटका भाजपला बसू शकतो का या प्रश्नाचं उत्तर देताना chandrakant patil यांनी चक्क पुणे लोकसभेसाठी काँग्रेसच्याच उमेदवाराचं नाव नकळत घोषित करून टाकलंय.
आमच्या सहा एकतीस वर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना, ती आमची मतं आहेत ना. त्याला प-, हे बघा, मी इंग्लिशमधला शब्द वापरतो मग त्याला मराठीतला शब्द देऊ. प्रत्येक पक्षाची, प्रत्येक माणसाचे एक इंट्रिन्सिक पॉवर असते, त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते. ती इंट्रिन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही. चांगला नेता तो, चांगला पक्ष तो, ती इंट्रिन्सिक पॉवर वाढवत जातो. त्यामुळे आमची इंट्रिन्सिक पॉवर जी आहे ती सहा लाख एकतीस हजाराची आहे. गेल्या वेळेला आमच्याबरोबर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो, अ, समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील, अपक्ष उभं राहायला लागले. त्यामुळे आमची मतं इंटॅक्ट आहेत आणि त्याचा वर्षानुवर्षाचा आपला अनुभव आहे की ही मतं उमेदवारी बघत नाहीत, ती मतं ही डायरेक्ट, म्हणजे आम्हाला मोदीजींनी एक महिन्यापूर्वी सांगितलं, आमच्यापैकी काही जणांनी म्हटलं की मोदीजी वो उम्मीदवार जल्दी निश्चित होने चाहिए, म्हणून अरे मालूम नहीं आपको निश्चित हुआ कब का? आम्ही चमकलो, म्हटलं आम्हाला कसं माहित नाही. तर म्हटलं नाही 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 हुआ. अरे भाई कमल उमेदवार तो कब का तय हुआ. काय म्हणाले? कमल उमेदवार तो कब का तय हुआ.
महाविकास आघाडीचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही. त्यामुळे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांची लढत नक्की कोणत्या उमेदवारासोबत होणार याची उत्सुकता अनेकांना आहे. मात्र काँग्रेस उमेदवाराचं नाव जाहीर होण्याआधीच भाजपची लढत ही काँग्रेसच्या मोहन जोशी यांच्यासोबत होणार हे एक प्रकारे chandrakant patil यांनी जाहीरच करून टाकलं की काय अशी चर्चा पुण्याच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं, मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार नक्की कोण असेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.